आकाशवाणी, संध्या खान आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नवनिर्वाचित उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचा आज शपथविधी. महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा तात्पुरता कार्यभार आचार्य देवव्रत यांच्याकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत ज्ञानभारतम विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेत सहभागी होणार. जीएसटीतल्या दर कपातीनंतर विक्रेत्यांना नवीन दराची माहिती दुकानात लावण्याच्या केंद्रांच्या सूचना. आणि भारतीय सैन्यातील महिला अधिकाऱ्यांच्या महत्वाकांक्षी जलपरिक्रमेला मुंबईतून प्रारंभ. आता सविस्तर बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज राष्ट्रपती भवनात नवनिर्वाचित उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. राधाकृष्णन हे पंधरावे उपराष्ट्रपती होणार आहेत. या महिन्याच्या नऊ तारखेला झालेल्या उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत एनडीएचे उमेदवार राधाकृष्णन यांनी चारशे बावन्न मतं मिळवून इंडी आघाडीचे उमेदवार आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांचा एकशे बावन्न मतांनी पराभव केला. दरम्यान सी पी राधाकृष्णन यांनी काल महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा राजीनामा दिला. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी नवी दिल्लीत ज्ञानभारतम विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेत सहभागी होणार आहेत. यावेळी ते ज्ञानभारतम पोर्टलचं उद्घाटन करतील आणि उपस्थितांना संबोधित करतील. हस्तलिखिताचं डिजिटायझेशन, जतन आणि सार्वजनिक सहभागाला गती देण्यासाठी ज्ञानभारतम या डिजिटल पोर्टलची निर्मिती करण्यात आली आहे. हस्तलिखित वारशाच्या माध्यमातून भारताच्या ज्ञानाचा वारसा पुन्हा मिळवणे ही या परिषदेची संकल्पना असून कालपासून या परिषदेची सुरुवात झाली आहे. देशोदेशीचे विद्वान, संवर्धनवादी, तज्ज्ञ, तंत्रज्ञ आणि धोरणतज्ज्ञ या परिषदेत सहभागी झाले आहेत. पंतप्रधानांनी काल वाराणसी इथं मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. भारत आणि मॉरिशस ही दोन भिन्न राष्ट्रे असली तरी आमची स्वप्न एकच आहेत, असं मोदी यांनी एका संयुक्त पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी विज्ञान आणि तंत्रज्ञान, समुद्रशास्त्र, प्रशासकीय प्रशिक्षण आणि टेलिमेट्री या क्षेत्रांमध्ये चार सामंजस्य करारांचं आदानप्रदान झालं. तसंच वीज क्षेत्र आणि लघु विकास प्रकल्पांसाठी भारताकडून अनुदान सहाय्य आणि जलविज्ञान यासारख्या विषयांवरील दस्तऐवजांची देवाणघेवाण झाली. मॉरिशसचे पंतप्रधान नऊ ते सोळा सप्टेंबर दरम्यान एका आठवड्याच्या भारत दौऱ्यावर आहेत. उत्तराखंडमधील ढगफुटी, पाऊस आणि भूस्खलनामुळे निर्माण झालेली पूरपरिस्थिती आणि नुकसान यांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल आढावा घेतला. पंतप्रधानांनी उत्तराखंडसाठी बाराशे कोटी रुपयांच्या आर्थिक मदतीची घोषणा केली. या आपत्तीमुळे अनाथ झालेल्या मुलांना त्यांच्या दीर्घकालीन कल्याणासाठी पीएम केअर्स फॉर चिल्ड्रन योजनेद्वारे मदत करण्यात येईल, असंही पंतप्रधानांनी जाहीर केलं.
केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी काल देशातल्या डेंग्यू आणि हिवताप संसर्गाच्या परिस्थितीचा आढावा घेतला. महाराष्ट्र आणि दिल्ली एनसीआरसह अनेक राज्यात झालेल्या पावसामुळे डेंग्यू आणि हिवतापाच्या रुग्णसंख्येत वाढ झाल्याच्या अहवालाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाली. सर्व राज्यांच्या आरोग्यमंत्र्यांनी जातीनं परिस्थितीचा आढावा घेऊन वीस दिवसांच्या आत कृती आराखडा तयार करावा, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. महाराष्ट्र हे देशातील एक उद्योगस्नेही राज्य असून उद्योग आणि गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम आहे. नुकतंच राज्यात एक लाख नऊ हजार कोटींचं उद्योजकता गुंतवणूक करार करण्यात आले असून त्यातून सत्तेचाळीस हजार तरुणांना रोजगार मिळणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत दिली. India Australia Business and Community Alliance Global Forum Leaders Meet आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसह झालेल्या गोलमेज परिषदेनंतर ते बोलत होते. हे राष्ट्रीय बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. लष्कर, नौदल आणि हवाई दलातल्या महिला अधिकाऱ्यांच्या समुद्र प्रदक्षिणेला काल मुंबईच्या ऐतिहासिक गेटवे ऑफ इंडिया इथून सुरुवात झाली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दूरस्थ पद्धतीनं I S V Triveni या शिडाच्या नौकेवरच्या मोहिमेला रवाना केलं. सैन्य दल प्रमुख जनरल अनिल चौहान तसंच देशाच्या तिन्ही सशस्त्र दलांचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
देशाच्या तिन्ही सशस्त्र दलांच्या महिला अधिकाऱ्यांच्या चमूनं समुद्री जगप्रदक्षिणेला जाण्याची ही पहिलीच वेळ आहे. या चमूत लष्कराच्या पाच, नौदलाच्या एक आणि हवाई दलाच्या चार अधिकाऱ्यांचा समावेश आहे. नऊ महिन्यांच्या या प्रदीर्घ प्रवासादरम्यान हा चमू दोन वेळा विषुववृत्त पार करेल, तसंच केप लुईन, केप हॉर्न आणि केप ऑफ गुड होप या तिन्ही ग्रेट केप्सना वळसा घालेल. या मोहिमेचं नेतृत्व लेफ्टनंट कर्नल अनुजा वरुडकर यांच्याकडे आहे. या मोहिमेतल्या टप्प्यांविषयी अधिक माहिती देताना त्या म्हणाल्या,
ही पूर्ण प्लॅनिंग जी आहे ती आम्ही भागांमध्ये तोडलेली आहे, कारण एकवीस हजार सहाशे नॉटिकल माईल खूप मोठा टप्पा आहे. म्हणजे ऑस्ट्रेलिया ते न्यूझीलंड, न्यूझीलंड ते अर्जेंटिना, अर्जेंटिना ते केपटाऊन आणि केपटाऊन ते मुंबई. प्रत्येक लेगला किती दिवस लाग, कुठले कुठले वेदर पॅटर्न्स आहे, करंट्स कुठे लागतील, कसं तुम्ही खायचं प्यायचं बघणार आहात, तुमच्या वेदरमध्ये जर का कुठलं तुफान आलं किंवा कुठलं वादळ आलं तर त्या वादळामध्ये तुम्ही कसं बिहेव करणार आहात, काय काय बोटीचे रिपेअर्स तुम्ही अँटिसिपेट करता, तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या विचार करून आम्ही ह्याच्यामध्ये प्लॅनिंग केलेलं आहे.
सव्वीस हजार शंभर नॉटिकल मैलांपेक्षा जास्त प्रवास करून पुढच्या वर्षी मे महिन्यात मुंबईत परतण्याचं या चमूचं नियोजन आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी मुंबईहून अंकिता आपटे.
भारताच्या सागरी सुरक्षेला चालना देण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल म्हणून भारतीय नौदल आज गुरुग्राम इथं I N S Aravalli तैनात करणार आहे. अरवली पर्वतरांगांच्या नावावरून हे नाव ठेवण्यात आलं आहे. I N S Aravalli हे जहाज नौदलाच्या माहिती आणि दळणवळण क्षेत्रातील पायाभूत सुविधांच्या मजबूतीसाठी तयार करण्यात आलं असून देशाच्या सागरी हिताचं संरक्षण करण्यासाठी महत्त्वाचं ठरेल, असं संरक्षण मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलं आहे. जीएसटीतल्या दर कपातीनंतर कमी होणाऱ्या दरांची माहिती दुकानात लावण्याच्या सूचना केंद्र सरकारनं विक्रेत्यांना केल्या आहेत. घाऊक तसंच किरकोळ विक्रेते दोघांनाही हे फलक लावावे लागणार आहेत. तसंच जीएसटीच्या संकेतस्थळावरही ही यादी प्रकाशित करावी लागणार आहे. विविध उद्योग संघटनांच्या बैठकीत केंद्रीय अप्रत्यक्ष कर मंडळानं या सूचना केल्या. दरम्यान जीएसटी प्रणालीतील या सुधारणेचं स्वागत व्यापारी, सामान्य नागरिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर करत आहेत. पालघरमधील औषध विक्रेते मनोज मिस्त्री यांची ही प्रतिक्रिया.
मी मेडिकल औषधाच्या रिलेटेडमध्ये काम करतोय. तर जे गव्हर्नमेंटनी जीएसटीचं जे कमी केलेलं आहे मेडिसिनवरती, चौतीस मेडिसिनवरती कमी केलेलं आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्याचा फायदा होणार आहे आणि मेडिकलवाल्यांचा पण फायदा होणार आहे. डायबिटीस आहे, बीपी आहे, नंतर कोलेस्ट्रॉल आहे, हार्टच्या रिलेटेड आहे, बाकी इतर मेडिसिन आहे, त्याच्यामुळे खूप लोकांना राहत भेटलेली आहे.
नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल आणि सभापती देवराज घिमिरे यांनी काल एक बैठक घेतली. यात नेपाळमधील सध्याच्या घडामोडींवर चर्चा झाली, अशी माहिती सभापतींचे माध्यमतज्ज्ञ शेखर अधिकारी यांनी दिली. संविधानाच्या कक्षेत राहून राजकीय तोडगा काढला जाईल, असं पौडेल यांनी म्हटलं आहे. आठ सप्टेंबर नंतर निर्माण झालेल्या परिस्थितीनंतर राष्ट्रपती आणि सभापती यांच्यात झालेली ही बैठक महत्त्वाची मानली जात आहे. छत्तीसगडमध्ये काल सुरक्षा दलं आणि माओवाद्यांच्या झालेल्या चकमकीत दहा माओवादी ठार झाले. ठार झालेल्यांच्यामध्ये मनोज उर्फ भास्कर या माओवादी संघटनेच्या म्होरक्याचा समावेश आहे. त्याच्यावर एक कोटी रुपयांचं पारितोषिक लावण्यात आलं होतं. गरियाबंद जिल्ह्यातील मणिपूर इथल्या भालुडिग्गी जंगलात मोठ्या संख्येनं माओवादी जमा झाल्याची माहिती मिळाल्यानंतर विशेष कृती दल आणि कोब्रा बटालियननं ही कारवाई केली. वीस षटकांच्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत काल अबुधाबी इथं खेळल्या गेलेल्या ब गटातील सामन्यात बांगलादेश संघानं हाँगकाँग संघावर चौदा चेंडू सात गडी राखून मात केली. हाँगकाँग संघानं प्रथम फलंदाजी करत बांगलादेश संघासमोर एकशे चव्वेचाळीस धावांचं आव्हान ठेवलं होतं. बांगलादेशच्या लिट्टोन दासनं एकोणसाठ चेंडूत एकोणचाळीस धावा फटकावल्या. त्यालाच सामनावीर घोषित करण्यात आलं. भारतात होणाऱ्या अंध महिलांच्या वीस षटकांच्या पहिल्या वहिल्या विश्वचषक स्पर्धेसाठी भारतीय चमूची घोषणा करण्यात आली आहे. खेळाडूंची तीन श्रेणीत विभागणी करण्यात आली आहे. दीपिका टीसीकडे संघाची धुरा सोपवण्यात आली असून गंगा एस कदम उपकप्तान असेल.
हवामान. येत्या चोवीस तासात महाराष्ट्रातील मराठवाडा, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरा इथं मुसळधार ते अतिमुसळधार, तर मध्य महाराष्ट्र, कर्नाटकचा काही भाग, आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, बिहार आणि छत्तीसगड इथं मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. देशातील इतर अनेक राज्यातही काहीशी अशीच परिस्थिती आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. नवनिर्वाचित उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचा आज शपथविधी. महाराष्ट्राच्या राज्यपालपदाचा तात्पुरता कार्यभार आचार्य देवव्रत यांच्याकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत ज्ञान भारतम विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेत सहभागी होणार. जीएसटीतल्या दर कपातीनंतर विक्रेत्यांना नवीन दराची माहिती दुकानात लावण्याच्या केंद्राच्या सूचना. आणि भारतीय सैन्यातील महिला अधिकाऱ्यांच्या महत्वाकांक्षी जलपरिक्रमेला मुंबईतून प्रारंभ. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.